नमो बुद्धाय, जय भीम. जय भीम पँथर एक संघर्ष हा चित्रपट नवयान ड्रीम फिल्म प्रोडक्शनच्या माध्यमातून 11 एप्रिल 2025 रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होत आहे.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. भीम विचार या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आपल्यासोबत एक भंतेजी आहे आणि ते आपल्याला एक चित्रपट त्यांनी एक प्रोड्यूस केलेला आहे, तर त्याबद्दल ते आपल्याला माहिती सांगतील.
नमो बुद्धाय, जय भीम. जय भीम पँथर एक संघर्ष हा चित्रपट नवयान ड्रीम फिल्म प्रोडक्शनच्या माध्यमातून 11 एप्रिल 2025 रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होत आहे, रिलीज होत आहे. या पिक्चरच्या माध्यमातून एक आपल्याला मार्गदर्शन भेटणार आहे. एक चळवळीचं काम म्हणून हा चित्रपट नसून, फक्त मनोरंजनच नसून हा एक चित्रपट अशा पद्धतीचा असणार आहे की ज्यांच्यापासून आपल्याला शिकायला भेटणार, आपल्याला जे काही चळवळ असते, जे काही संघटना असते, यांच्या आधारे आपण कसा संघर्ष करायचा अशी सुद्धा आपल्याला इन्स्पिरेशन, एक आदर्श घेता येईल. आणि अजून आपण जर विचार केला तर हा पिक्चरच नव्हे तर एक चळवळ समोर नेण्याचं काम करणारा हा चित्रपट असणार आहे. आणि याचं विशेष महत्त्व म्हणजेच भिक्खू संघाच्या मार्गदर्शनाखाली हा चित्रपट तयार होत आहे. विशेष म्हणजेच आंबेडकर फॅमिलीच्या उपस्थितीमध्ये हा पिक्चर रिलीज होत आहे. म्हणून आपणसुद्धा याचा विचार केला पाहिजे, आपण हा पिक्चर बघितला पाहिजे आणि कसं या पिक्चरच्या प्रचार प्रसार करता येईल आपल्याला. म्हणजेच या पिक्चरचा प्रचार प्रसार करणं म्हणजेच एक चळवळीचं काम करणं, एक चळवळ लोकांपर्यंत पोहोचवणं, एक चळवळ लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम करणारा हा असा एक चित्रपट असणार आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की आपले चित्रपट मॅक्झिमम येतच नाही आहेत आणि आपलं एकही प्रोडक्शन हाऊस असं नाही आहे की ज्यावरती आपण हक्काचा पिक्चर बनवू शकतो, आपल्या अधिकाराचा पिक्चर बनवू शकतो. आपलं नवीन प्रोडक्शन हाऊस तयार झालेलं आहे आणि या प्रोडक्शन हाऊसच्या माध्यमातून एक पिक्चर म्हणजेच चित्रपट म्हणजेच जय भीम पँथर एक संघर्ष असा चित्रपट चळवळीवरती आधारित 11 एप्रिल 2025 रोजी येत आहे. म्हणून आपण याला मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद द्याल, आपण या पिक्चरचा प्रचार प्रसार कराल अशी अपेक्षा. बघा, थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो की आपल्या समाजामध्ये किंवा जे काही फायनान्शियल प्रॉब्लेम असलेले लोक असतात, काही काहीमध्ये तर खूप सारे टॅलेंट असतं, खूप मोठ्या प्रमाणामध्ये विद्वत्ता असते, परंतु काही लोकांना अपॉर्च्युनिटी भेटत नसते, काही लोकांना प्लॅटफॉर्म भेटत नसतो, काही लोकांना आर्थिक परिस्थिती बिकट असल्या कारणामुळे त्यांचे जे काही विद्वत्ता असते ती कुठेतरी थांबल्या जाते. आपण जर या पिक्चरचा प्रचार प्रसार केला, आपण जर या पिक्चरला प्रतिसाद दिला तर हे प्रोडक्शन हाऊस एक स्ट्रॉंग होणार आणि हे प्रोडक्शन हाऊस जर स्ट्रॉंग झालं तर आपल्यालासुद्धा चित्रपट असणार आहे. हा चित्रपट आपण या चित्रपटाचा जेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार प्रसार कराल तेवढेच मोठं आपलं प्रोडक्शन हाऊस होणार आणि आपली चळवळ तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोकांपर्यंत पोहोचणार. आज भिक्खू संघ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या चित्रपटाचा प्रचार प्रसार करीत आहे. जे जे लोकांची इच्छा असेल की आपण चित्रपट बघावं, आपण स्वतः आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये हा पिक्चर जाऊन बघितला पाहिजे. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा चित्रपट संपूर्ण चित्रपटगृहामध्ये कशा पद्धतीने लागेल आणि कसा हा हाऊसफुल होईल असा आपण विचार करून या चित्रपटाला प्रतिसाद द्याल अशी अपेक्षा करतो.
भंतेजी, आम्हाला थोडं ॲक्टरबद्दल आणि त्यामध्ये कुठले कुठले ॲक्टर्स आहे आणि त्याच्यामध्ये मॅसेज काय तुम्ही पीपल लोकांपर्यंत काय मॅसेज तुम्हाला द्यायचा आहे आणि आपल्या लोकांनी बघावं तर त्यामधून काय इन्स्पिरेशन भेटेल, तर त्याबद्दल थोडी माहिती सांगा आम्हाला.
हो. आज जो चित्रपट रिलीज होणार आहे 11 एप्रिल रोजी, तर या चित्रपटामध्ये मुख्य भूमिकेमध्ये गौरव मोरे, शशांक शेंडे, त्यानंतर अजून जयवंत वाडकर, ॲक्ट्रेसच्या रोलमध्ये सोनाली पाटील, सिद्धार्थ अशा भूमिकेमध्ये खूप सारे कलाकार आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये कलाकारांनी चांगलं एक कार्य केलेलं आहे. चांगला हा चित्रपट एक आदर्श कसा बनेल असं याच्यामध्ये काम केलेलं आहे. आणि मिलिंद शिंदे असतील, आनंद शिंदे यांनीसुद्धा या चित्रपटाचं एक गीत गायलेलं आहे. म्हणून आपण हा चित्रपट बघितला पाहिजे.
ओके. तर युजली आपण बघतो आपल्या समाजामध्ये मूवीज वगैरे काही बनत नाही. एक जय भीम मूवी आला होता ते साऊथ इंडियामधून, तर लोकांनी तो बघितला, पण त्याच्यामध्ये मॅसेज होता, पण त्यामध्ये एकदासुद्धा जय भीम म्हटलं नाही त्या ॲक्टरनी. आणि असं मूवी आपल्या समाज एवढा मोठा असेल, आपल्या समाजामध्ये मूवी बघत नाही. मूवी खूप मोठं इन्स्पायरेशन आहे लोकांच्या थ्रू जाण्यासाठी. आणि जर आपल्यासारख्या लोकांनी समजा बनती झाली आणि आपल्या जर ओरिजिनल जे बुद्धिस्ट लोक आहेत त्यांनी जर मूवी प्रोड्यूस केला, त्यांनी जर मूवी बनवला, तर जे ॲक्च्युअल सिच्युएशन आहे समाजाची ती आपल्या लोकांपर्यंत पोचू शकते. अदरवाईज लोक ते अवॉइड करतात. समजा जर दुसऱ्या कास्ट लोक असले तर ते रियालिटी दाखवत नाही. तर अशा या मूवीजला आपल्या सर्व लोकांनी, आपल्याच लोकांनी नव्हे तर सर्व जाती धर्मातील लोकांनी मूवी बघावा आणि थिएटरमध्ये जाऊन आपलं बघावं आणि रियालिटी आणि थोडं इन्स्पायरेशन होऊन आपली ही सुरुवात आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे की मूवी सर्वांनी जाऊन थिएटरमध्ये बघावा. That's all about this video. Thank you so much for watching. Jai Bhim.
Audio Jungle.